सर्वांना नमस्कार. मी Mahesh banne आपल्या सर्वांचं Tech Mahesh या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष असं स्वागत करतो. या चॅनेलच्या माध्यमातून एज्युकेशन व टेक्नॉलॉजी संदर्भातील व्हिडिओ प्रसारित केले जातात आणि आपण सर्वांनी या चॅनेलला खूप चांगला प्रतिसाद दिला आहात. आणि आज आपण स्पर्धा परीक्षांना अतिशय उपयोगी असा घटक शब्दसमूहाबद्दल एक शब्द याबद्दल माहिती पाहणार आहोत. शब्दसमूहाबद्दल एक शब्द यातील भाग 1 आज आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपला व्हिडिओ सुरू करूयात. घरी पाहुणा म्हणून आलेला अतिथी, ज्याचा विसर पडणार नाही असा अविस्मरणीय, थोडक्यात समाधान मानणारा अल्पसंतुष्ट, पूर्वी कधीही न घडलेले अभूतपूर्व, ज्यास कोणी शत्रू नाही असा अजातशत्रू, न कळण्यासारखे अनाकलनीय, पायापासून डोक्यापर्यंत आपादमस्तक, हत्तीला वश करण्याचे साधन अंकुश, आवरता येणार नाही असे अनावर, मागाहून जन्मलेला अनुज, कधी नाश न पावणारा अविनाशी, वर्णन करता येणार नाही असे अवर्णनीय, ज्यास कोणी जिंकू शकत नाही असा अजिंक्य, नसलेली गोष्ट आहे असे वाटणे आभास, शिल्लक राहिलेले उर्वरित, हळूहळू घडून येणारा बदल उत्क्रांती, उदयाला येत असलेला उदयोन्मुख, एखाद्या गोष्टीची उणीव असलेली स्थिती अभाव, विविध बाबतीत प्रवीण असलेला अष्टपैलू, न टाळता येणारे अपरिहार्य.
एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलणे, अन्योक्ती. अनेक बाबींमध्ये एकाच वेळी लक्ष देणारा, अष्टावधानी. कमी आयुष्य असलेला, अल्पायू. ज्याची किंमत होऊ शकत नाही असे, अनमोल. तुलना करता येणार नाही असे, अतुलनीय. ज्याला सीमा नाही असा, असीम. मरण येईपर्यंत, आमरण. देव आहे असे मानणारा, आस्तिक. सूचना न देता येणारा अतिथी, आगंतुक. ज्याच्यावर उपकार झाले आहेत असा, उपकृत. मोफत जेवण मिळण्याचे ठिकाण, अन्नछत्र. इतरांच्या आधारावर जगणारा, आश्रित. घरदार नसलेला, उपऱ्या. सतत उद्योगशील असणारा, उद्यमशील. कामाची टाळाटाळ करणारा, कामचुकार. केलेले उपकार न जाणणारा, कृतघ्न. केलेले उपकार जाणणारा, कृतज्ञ. अकस्मात घडून आलेला बदल, क्रांती. जन्मजात श्रीमंत असलेला, गर्भश्रीमंत. दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा, कनवाळू. सतत एकटे राहण्याची आवड असलेला, एकलकोंडा. चार पाय असणारे, चतुष्पाद. गुप्त बातम्या काढणारा, गुप्तहेर. जीवाला जीव देणारा, जीवलग. चिरकाल जगणारा, चिरंजीवी. शत्रूला सामील झालेला, घरभेदी.
गुणांची कदर करणारा, गुणग्राहकता. नाणी तयार करण्याचा कारखाना, टंकसाळ. नावाचा एकसारखा उच्चार, जयघोष. जाणून घेण्याची इच्छा असणारा, जिज्ञासू.